हाय गाईज, तर आपण आलेलो आहे आज बैलगाडा शर्यत बघायला. तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावरती लाईव्ह कव्हरेज कसं आहे. खूप असा भयानक खेळ चालू आहे इथं बैलगाडीचा. महाराष्ट्रातली बैलगाडा शर्यत ही एक जुनी परंपरा आहे. या खेळावरती काही दिवसांपूर्वी थोडी बंदी आलेली होती, पण त्यावरती सरकारने हिरवा सिग्नल दिलेला आहे.
श्रीनाथ सुनील राठोड बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर जुगनू आणि बिजली सत्तावीस ची गाडी.
सरकारने बैलगाडा शर्यतीला परवानगी दिल्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, पुणे येथील आंबेगावात खूप मोठं बैलगाडा शर्यतीचं मैदान भरलेलं होतं.
सेमी फायनल आठ तास क्रमांक सात गुरु हेमा सिद्ध बाळमासन्न सहा इंदापूर बेसे बादशाह ग्रुप धुलेवाडी हिंद केसरी भोंड्या ड्रायव्हर धुलेवाडीकर याचा काही भोंगाडा गड क्रमांक तेहतीस ची गाडी.
लाखोंच्या संख्येने तिथं पब्लिक आलेलं होतं. सगळ्यांची श्रद्धा आणि खेळण्यात असलेला इंटरेस्ट बघून खूप मोठी गर्दी झालेली होती तिथं.
सेमी फायनल आठ तास क्रमांक आठ
त्या शर्यतीचं लाईव्ह मित्रांनो आपल्याला तुमच्यापर्यंत काही ठिकाणी मीडियाने बातमीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून पोहोचवलेलं होतं. चला बघूया अशीच बैलगाडी शर्यत एक आता आपल्या गोतंडी गावापासून जवळ असलेल्या वेळेगावामध्ये मैदान भरलेलं आहे. चला दाखवतो. चला, कसली गर्दी आहे. मी आलतो मागच्या वेळेस इथं बघायला बरं का, दुसऱ्या मैदानावर लय गर्दी होती.
या ठिकाणी काका
ते आपलं प्रदीप दादा गारटकर नाही का राष्ट्रवादीचा पुणे जिल्हाध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त होते.
क्रमांक एक तास क्रमांक एक संत बाळूमामा श्री गायत्री शिक्षण विखे पाटील कळस तेज आणि चिमण्या गड क्रमांक अठराची विजेती गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक दोन जय हनुमान भाईनाथ एक्सप्रेस विजयी राजा नव्वद नव्वद शंभू बाळमासन्न रिया दीपक सातपुते इंदापूर गड क्रमांक अठ्ठेचाळीस विजेती गाडी. सेमी दोन तास क्रमांक तीन नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे महाशिरा एस के पाटील वाणेवाडी मोन्या बावन अठ्ठेचाळीस गड क्रमांक चौदाची विजेती गाडी. या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आवरली हा.
सेमी फायनल तीन ऐका. सेमी फायनल तीन तास क्रमांक एक मल्हार सेठ मानकुमरे अँड आयुष भाऊ वारणे महाराष्ट्र केसरी काना फॅन्स क्लब थेरगाव गड क्रमांक सत्तेचाळीस ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक दोन सिद्धेश्वर सेना अक्षय वागल शेटफळ गड क्रमांक पंधराची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक तीन सचिन शेठ मगरे संभाजीनगर रॉयल कारभार ग्रुप नेवासा हॉटेल न्यूज सात बारा सलाबतपूर यांचा धनराज शेठ अर्जुन भाऊ राजपूत यांचा गुरु गड क्रमांक त्रेचाळीस ची विजेती गाडी.
अरे माघारी आला का?
सेमी फायनल तीन तास क्रमांक चार भैरवनाथ सेना अश्विनी अभिजित ढोरे संसद गाडी क्रमांक एकोणतीस ची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक पाच मोर्या प्रसन्न श्रियांश अनिकेत कांचन ओळी कांचन श्रीनाथ प्रसन्न माणिक फ्रेंड सर्कल आळंदी माधोबाची गाडी क्रमांक अकराची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सहा बारामतीचे रन मशीन येला चित्ताडॉन लाखे बारामती गाडी क्रमांक एकवीस ची विजेती गाडी.
गाड्या झुंबाला घ्या. पावणे चार वाजले.
चारला सगळे
मित्रांनो, बैल शर्यतीच्या झुंजीत असतात, त्यांना कंट्रोल करणं खूप अवघड असतंय. त्यांच्यासमोर एखादा माणूस आला तर ते त्यांना तुडवून पुढे पळले जातात.
सेमीला सगळे प्रेक्षक बाहेर काढायचे.
शर्यतीत लाईनला उभा राहिले असल्यानंतर बैलांना कंट्रोल करणं हे फक्त मालकाच्याच हातात असतंय. तेही जर नाही जमलं तर बैल अनावश्यक कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर खूप मोठं त्यांना कंट्रोल करणं जड जातं. सकाळपासून बरेच गर्दी असल्यामुळं, बैलांच्या जोड्या भरपूर असल्यामुळं राऊंड घेण्यात आलेले होते. त्या राऊंडमधून विजयी जोड्या साईडला काढल्या होत्या आणि त्या जोड्या घेऊन आता इथं सेमीफायनल चालू होणार आहे. त्यासाठी आपापली बैल लाईनला लावायला बैलगाड्याचे मालक आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बैलगाडा शर्यत ही महाराष्ट्रातील एक आपला जुना खेळ आहे आणि ही शर्यत अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जिथे राहतो पुणे जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. खूप गर्दी असं म्हटलं जातं, बैलगाडी पाठीमागून हाकायची म्हणजे जीवा बेतलं जातं. याच्यामध्ये तोच यशस्वी होतो जो धाडस करून रिंगणामध्ये उतरतो आणि कोणतीही गोष्टीची पर्वा करत नाही, निर्भीडपणे असा वागतो. बैल बघा तुम्ही येड्यासारखी कशी पळतात. कंट्रोल नाही झाल्यावर खूप अवघड असतं यांना कंट्रोल करायचं. मर्दाचा खेळ म्हटलं जातं मित्रांनो या बैलगाड्याच्या शर्यतीला. चारशे वर्षांपेक्षा जुनी परंपरा आहे ही महाराष्ट्रातली. तुम्हाला माहिती आहे का माहीत नाही, पण या बैलगाड्याच्या शर्यती सुरुवातीला खंडोबाच्या जत्रेत चालू केल्या जायच्या, पण आता अधूनमधून लोक आपल्या बैलगाडी घेऊन त्यांना तयार करून ट्रेनिंग देऊन आता ह्या बैलगाड्या बघा तुम्ही, कोणाचा वाढदिवस असेल किंवा काही कार्यक्रम असो, एखादा व्ही आय पी माणूस असेल तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त, कार्यक्रमानिमित्त आजची ही मित्रांनो बैलगाडा शर्यत बाळूमामाच्या नावाने भरलेली आहे. बैलगाड्यांच्या शर्यतीमुळे मित्रांनो बैल जोडीला मार्केटमध्ये इतकं मार्केट आलेलं आहे ना, एक एक बैल तुम्हाला सांगतो लाखो ते एक कोटी रुपयापासून किंवा कोटींपेक्षा जास्त किमतीचा एक एक बैल आज मार्केटमध्ये आहेत. खूप भयानक खेळ आहे. सेमीफायनलसाठी सगळे बैल आता रिंगणात उतरलेले आहेत. थोड्या वेळाने इथं लाईन लागेल. ऑर्डर दिल्यानंतर बघा तुम्ही कसा धुरळा उडतो ह्या मैदानातून. बैल अशी वाऱ्याच्या वेगाने सुसाट निघतात पुढे. बैल सोडा हेच असतात दरवेळेस. हा लय जोरात वरात. सगळेजण आपापली बैलजोडी घेऊन नंबरला थांबलेले आहेत. आता कोणाचा नंबर येतील सांगता येत नाही. जिंकलेल्या जोड्या निवडून झाल्यानंतर मित्रांनो, आता तुम्ही जो बघताय तो क्षण सेमीफायनलचा चालू आहे. एका राऊंडमध्ये नऊ जोड्या पळवल्या जाणार आहेत आणि त्याच्यानंतर असे नऊ राऊंड होणार आहेत आणि प्रत्येक राऊंडमधून एक फायनलमध्ये जाणार आहे आणि एक उपविजेता जो आहे तो क्वार्टर फायनलला पोहोचला जाणार आहे. आणि यामध्ये बैलांना आवरणं खूप अवघड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खरे पंच आहे काय तू? हा, किती जोड आहे त्या?
ए पुढे या, पुढे या.
होतंय का आला मध्ये? किती बक्षीस आहे पहिलं बक्षीस? एकाहत्तर. गेली पहिले. चला बघूस तर कडा गाठला बैलांनी. नऊ नऊ जोडे लावले ते. ड्रोन लावलाय निकाल बरोबर यायला, सगळं दिसलं पाहिजे. मग काय ड्रोन मध्ये
मोकळं करू तुमची आम्हाला दोन माणसं द्या लावू. दोन नाही चार दिस तू मैदानात यायला दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे. नाही काय अडचण येणार घ्या.
आणि उद्याच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रात भविष्य पाहतोय.
राऊंड झाला की मित्रांनो निकाल लगेच स्क्रीनवर चेक केला जायचा आणि स्टेजवरती असलेले आयोजक पुकारायचे. त्यामुळे मीही स्टेजवरती जावं म्हटलं आणि बघावं तिथून नजारा कसा दिसतोय. पूर्ण ग्राउंड असं खचाखच भरलेलं होतं. खूप लोक आलेले होते, खूप गर्दी झालेली होती. मग म्हटलं चला आपण हे बघूया वरून काय वाटतंय वातावरण. त्यामुळे पोचलो बघा मी मित्रांनो स्टेजवरती. खूप छान असा नजारा होता. डावीकडून उजवीकडून येणारी बैले सगळे दिसत होती. प्रेक्षक थांबलेलं दिसत होतं.
खेळ आदतचा उद्याच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रात भविष्य आकार घेतोय आणि आकार घेताना याडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान सेमी
पलीकडला पलीकडला हा नाही नाही
अतिशय सुंदर एक आदत एक बैल मैदान आजचं संपन्न
नाही पलीकड.
निकाल बघाय गर्दी झाली हा.
होत आहे. चिखलाचे गुण आहेत. सेमी फायनल तीनचा निकाल. तीन मध्ये वळा सेमी चार वळा कोण होणार चिखलाचे गोळे लढत चालू आहे. कोण बाजी मारताय? सुंदर अशी गाडी पदर परंतु
इथं बघा, इथं बघा गर्दी आहे, इथं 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 बघा,
बैलाच्या पाखना सोडणारी लढत झाली.
इथं लगेच रिझल्ट आहे तुम्हाला.
या लावून घ्या सेमी पाच लावून घ्यायचा. घ्या सेमी पाच लावून घ्या.
चिखला आड्याला ए काळ्याचा पाय, काळ्याचा पाय बघ, काळ्याचा.
पाच लावून घ्या. एक होती महालक्ष्मी प्रसन्न हसीना पाटील वाटणारी असतो फलंदाज दोन होती तुळजाभवानी श्री गाडी
बैलगाड्या प्रेमी आले ते बाबा इथं. काय ठेवताय का नाही तुम्ही कुठल्या गावात? हा, एवढी जमलेली लोकसंख्या मित्रांनो बैलगाडा प्रेमी आहेत आणि सकाळी नऊ वाजल्यापासून ग्राउंड चालू झाल्यापासून ते इथंच थांबलेले आहेत. दाद दिली पाहिजे त्यांच्या या आवडीला. यामध्ये मित्रांनो जवळजवळ पाचशे चौऱ्याहत्तर जोड्यांनी सहभाग घेतलेला होता आणि एका बैलगाडी जोडीला नऊशे रुपये फी होती, पण सगळे राऊंड झालेत. नऊ जोड्या लावलेत मित्रांनो सेमी फायनलला. त्यातले आता चार राऊंड झालेत, पाच अजून शिल्लक आहेत आणि त्यातून नऊ मधून एक फायनल राऊंड होणार आहे. जो जिंकेल त्याला आजचा पारितोषिक देण्यात येणार आहे. सकाळपासून बिगर अन्ना पाण्याचे मित्रांनो लोक इथं थांबलेले आहेत बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. खूप उत्सुकता राहते मित्रांनो, इथं आल्यानंतर तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. खूप डेंजर असा खेळ आहे हा, तुम्ही एकदा अवश्य पहा. पहिलं पुढे गेले.
रोज खतरनाक पळते.
तुला आवाज पोचतोय का माझा?
किती गर्दी झाली मित्रांनो बघा. मैदानापासून दीड दोन एकर अंतरामध्ये पार्किंग केलेली, साऱ्या फोर व्हीलरच लावले तिकडं. मैदान तिकडं पलीकडे चालू आहे, तर तुम्ही बघू शकता तिकडे सगळ्या गाड्याच लावलेल्या आहेत.
यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सहर्ष
बघणाऱ्यांची सुद्धा खूप मोठी गर्दी झालेली आहे. मित्रांनो, शर्यतीत खूप जणांना दुखापत होती, त्यामुळे तुम्ही बघा आयोजन खूप मस्त केलेलं आहे.
आता जी सुंदर अशी गाडी पळाली, सचिन पवारे, नगराध्यक्ष आकाश माळशिरस यांचा साईची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली, त्याबद्दल फार दळपुणे निमगाव
ॲम्ब्युलन्सची सुविधा केलेली आहे आयोजकांनी. खेळामध्ये खर्चटणं लागणं हे चालूच असतं, त्यामुळं
समालोचन करताना पाचशे नावा त्यांचा मना
यांच्या गाडी भोंगाडा ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. तास क्रमांक चार वर झालेली गाडी जय भोलेनाथ प्रसन्न कुमारी रोहिणी रमेश भंडारकर कवठे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र.
गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली.
हे लास्ट जोड आहे ना, लास्ट जोड आहे ना.
एकवीस आणि आठवा अकरा. त्याचबरोबर क्वार्टर फायनल साठी प्रथम दहा हजार, द्वितीय नऊ हजार, तृतीय आठ हजार, चतुर्थ सात हजार, पंचम सहा हजार, सहावा पाच हजार, सातवा चार हजार आणि आठवा क्रमांक तीन हजार.
हो अध्यक्ष, हो एकदा बघा, हो व्हिडिओ चालू आहे, वाजवा की एकदा ती थोडं वाढवा.
ठिकाण आहे मौजे चिंचणी तालुका आटपाडी जिल्हा सांगली. या ठिकाणी बबन खराडे शिवसेनेचे नेते यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय आयोजक कमिटीच्या वतीनं.
हा अय
क्वार्टर फायनल साठी सुंदर अशी गाडी, क्वार्टर फायनलला पात्र गाडी रोहिणी
सांगा की राव,
ए राजे बघ, बाहेर काढ, एक बाहेर काढ.
रमेश भंडारकर कवठळी, कवठळीकरांच्या राजाची सुंदर अशी गाडी मेगा सिटी फाटीवरती भव्य दिव्य असं हिंद केसरी ओपनचं मैदान आहे.
आमच्यावर नाही काढायचा.
प्रथम क्रमांकासाठी एक लाख द्वितीय एकाहत्तर
फायनल साठी पात्र.
ए लास्ट राऊंड हा,
सुंदर अशा
गाडी बाद झाली.
लास्ट आता फायनल होणार आहे.
गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये तेवढी सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाला, दोन बाद झाले आणि सात जण
आल्या डोळ्याचं पारणं फेडणार आणि सुंदर पडाल देखील सुंदर अशी दोघात लढत झाली.
हे तर करते, हे तर करते आता.
सेमी फायनल मध्ये तास क्रमांक सात वरून सुंदर अशी गाडी लावली आणि गाडी फायनल साठी पात्र झाली. आदरणीय अमोल सरोपाटी यांचा आज वाढदिवस आहे आणि रावड्या बरोबर या ठिकाणी मालकाला वाढदिवसाचं गिफ्ट मिळालं आणि फायनल साठी पात्र झाला रावड्या. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी ऑनलाईन एक हजाराचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. हा सगळे निकाल पंच बघून घ्या.
सेमी क्रमांक पाच मध्ये
मित्रांनो वेळ झालेली आता ब्रेकची. सेमी फायनलचे सगळे राऊंड झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो आता फायनलचा राऊंड. थोड्या वेळासाठी ब्रेक घेतलेला आहे बैलांसाठी आराम मिळायसाठी. अर्धा पाऊण तास आता ब्रेक होणार आहे, त्यानंतर फायनल आता दिसेल तुम्हाला. चला भेटूया थोड्या वेळाने.
समीर समीर शेठ, सेमी फायनल तीनचा निकाल स्क्रीनवर दाखवा. करा पहिले.
क्वार्टर हा वाटून दिला जाईल, कारण बैलगाडी मालक तुम्हाला पळायची पळून देखील तुम्ही निकालासाठी भांडत बसता, त्याच्यामुळे क्वार्टर हा वाटून दिला जाणार आहे. फायनल फक्त पळवला जाणार आहे.
आणि क्वार्टरची रक्कम एकत्र करून बक्षीस वाटून आणि जी ढाली आहेत त्या चिठ्ठ्यावर दिल्या जातील.
चला चला
नवव्या नंबरला ढाल नाही, फायनललाही आणि क्वार्टर फायनललाही, कारण त्यांनी सात बक्षिसं बॅनरवर दिलेली होती. आठवी एक्स्ट्रा ढाल ढाल आणली, पण त्यांनी दोन सेमी घेतले, म्हणजे नऊ नंबरला जो येईल त्याला ढाल मिळणार नाही, याची नोंद घ्या फायनलला आणि क्वार्टर फायनलला. Semi final
लक्षात घ्या बैलगाडी मालक, फायनलला साहेबांनी सांगितलंय फक्त दहा मिनिटाचा वेळ दिला जाईल. दहा मिनिटाच्या पुढे गेला बैलगाडी मालक, फायनल कॅन्सल झाला, त्याला जबाबदार आपण असणार आहे. फक्त पाच मिनिटाच्या आत गाड्या मैदानामध्ये येऊ द्या. सचिन दादा चिवळा ड्रायव्हर पडदिसता गाड्या येऊ द्या.
हा इकडे बघ. ऐ दोस्ता, <laughs> लय नाजूक हसतोय तो. हा
पप्पू भाऊ बराच वेळ गेला
मासा साहेबाला टाकावं. हा
आणि सुट्टी मेकर गाडी गाड्या होत्या. नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळाला. काही क्षणाचा अवधी बाकी, कोण होणार एक नंबरचा मानकरी? झेंडेवाले गती घ्या, दिवस मावळ तिकडे गेला. केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुद्धा आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालवली. हे गाडी बाजारी इथं आठ गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अटी आणि तटीची लढत चालू आहे.
निकाल बघाय गर्दी आता.
हॅलो हॅलो, सर्व बैलगाडा प्रेमींनी तसेच प्रेक्षकांनी आमच्या मैदानासाठी खूप खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. तसेच इंदापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, सर्वच कर्मचारी यांनी पण खूप सहकार्य केलं, त्याबद्दल.
लावा लावा डीजे.
फायनलचा राऊंड झाल्यानंतर मित्रांनो गुलाल उधळणं हा तर आनंदाचा क्षण आहे ना. याच्या पुढे सगळेच आनंद फिके आहेत मित्रांनो. दिवस रात्र या बैलांना पळवलं जातं. शनिवार रविवार कामातून वेळ काढून यांचा सराव केला जातो. इथपर्यंत आणण्यासाठी मित्रांनो त्यांना गडी लागतात हाताखाली. बैलांचं खाणंपिणं आलं, गाडी भाडं आलं, जवळजवळ त्यांना ग्राउंडपर्यंत मैदानापर्यंत येण्यापर्यंत नावनोंदणी होईपर्यंत थोडाफार नाही तर जवळजवळ दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो मित्रांनो. इतका कठीण प्रसंग तो पार करून आणि सरावाचा त्यांचा अनुभव यशास आल्यानंतर इतका आनंदी होणं, नाचणं, गुलाल उधळणं हे तर नॉर्मलच आहे मित्रांनो. फायनल झाल्यानंतर डोळ्याचा पारणा फिटण्याजोगा हा वातावरणाचा नजारा आहे.
आता इतकं मोठं मैदान गाजवल्यानंतर मित्रांनो जल्लोषाचं वातावरण आहे. प्रत्येक जण आपापल्या बैलगाड्याच्या गाड्यावरती उभा राहून फोटो काढत आहेत, गुलाल उधळत आहेत. त्या बैलांच्या गाड्यावरती शर्यती प्रेमीवाला सुद्धा उभा राहून फोटो काढतोय. सगळेजण आपापल्या धुंदीमध्ये आहेत. खूप जल्लोषाचं वातावरण आहे मित्रांनो. जी बैलगाडा शर्यत जिंकलेला आहे मित्रांनो, मालक अक्षरशः त्या बैलाच्या डोक्यावर स्वतःचं मुंडकं ठेकून त्या बैलाला नमन करत आहे.
गुरु हेड मारुती सिद्ध परमानंद प्रसन्न शहा इंदापूर, वीरजय प्रसन्न बादशाह ग्रुप हिंद केसरी मोन्या ड्रायव्हर दुसवाडीकरांचा भुंगाडा आणि त्याच्या जोडीला अमोल सोनू पाटील शहा इंदापूरकरांचा हिंद केसरी राहुल्या राहुल्या आणि भुंगाडॉन आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी.
रोमांचक असा थरारक आजचा बैलगाडा शर्यतीचा खेळ संपलेला आहे मित्रांनो. खूप असा आनंद आलेला आहे आणि खूप वेळ गेला, दिवसभर हा खेळ चालू होता. बक्षीसही तसेच मोठ्या प्रमाणात इथे वाटण्यात आलेली होती. चला भेटूया आता पुन्हा एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.
आजच्या.